धरणगावची रामलीला पंच्याहत्तर वर्षांचा सोहळा, खानदेशची शान आता आधुनिक रूपात झळकणार.
हे चांद थोरा आनंद झाला र गणपती माझा.
dharangaon येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, dharangaon, जिल्हा jalgaon. रामाचा नाद जिथे दुमदुमतो, धर्मानी संस्कृती जिथे हृदयात नांदते ते dharangaon. Jalgaon जिल्ह्यातील dharangaonमधील motha maliwada इथं दरवर्षी अक्षय तृतीयेपासून साजरा होणारा रामलीला महोत्सव यंदा चौऱ्याहत्तराव्या वर्षात पदार्पण करत असून पुढील वर्षी दोन हजार सव्वीस हा महोत्सव अमृत वर्ष म्हणून भव्य स्वरूपात साजरा करण्यात येणार आहे. ही परंपरा केवळ एक धार्मिक उत्सव न राहता आज खानदेशाच्या सांस्कृतिक वैभवाचं जिवंत प्रतीक बनली आहे. या परंपराची मुहूर्तमेढ एकोणीसशे बावन्न साली वैकुंठवासी हरिभक्त पारायण सदुबाबा मोतीराम माळी व हरिभक्त पारायण वैकुंठवासी भिकाबाबा यांच्या संकल्पनानं रोवली गेली. त्यांनीच रामलीलेचं लेखन आणि दिग्दर्शन केलं होतं आणि आजही त्याच धर्तीवर रामलीलेचं सादरीकरण होतं. ही या सोहळ्याची खरी खासियत आहे. कार्यकर्त्यांची परंपरा, नेतृत्वाचा वारसा. मागील काही वर्षांमध्ये कैलासवासी रूपा बुधा माळी यांनी अध्यक्ष म्हणून कार्य करत या परंपरेला नवे पैलू दिलेत. सध्या दामोदर सदू माळी यांच्या उपाध्यक्षतेखाली या महोत्सवाला आधुनिकतेचा स्पर्श देण्याची तयारी जोरात सुरू आहे. चार दिवसांचा आध्यात्मिक नाट्यसंगम सावतामाळी समाज सुधारणा मंडळ संचलित रामलीला मंडळातर्फे चार दिवस ramayanमधील प्रमुख प्रसंगांचं नाट्यरूप सादरीकरण केलं जातं. रामजन्म, वनवास, सीतेचं हरण, लंकेतील युद्ध आणि प्रभू रामाचा राज्याभिषेक हे सगळं जणू थेट डोळ्यांसमोर उभं राहतं. समाज सहभागातून सजणारा सोहळा हा महोत्सव कोणत्याही व्यावसायिक हेतूपासून दूर राहून निस्वार्थ सेवाभावानं साजरा होतो. गावातील विविध समाज घटक, महिला मंडळ, तरुण कार्यकर्ते आणि ज्येष्ठ मार्गदर्शक यांचा उत्स्फूर्त सहभाग यात दिसतो. माहेरवाशीण मुलींसाठी हा कार्यक्रम म्हणजे खास स्नेहसंमेलन ठरतं. पंच्याहत्तर वर्षांचा इतिहास पण अद्याप दुर्लक्षित.
इतकी उज्ज्वल परंपरा असूनही या रामलीला महोत्सवाला अद्याप शासकीय पातळीवर आवश्यक ती प्रसिद्धी किंवा आर्थिक मदत मिळालेली नाही. याबाबत मंडळाने खंत व्यक्त केली आहे. त्यामुळे आता महोत्सवाच्या आयोजनात साऊंड सिस्टम, प्रकाश योजना, डिजिटल प्रचार आणि ऑनलाईन प्रसारण यासारख्या पायाभूत सुधारणा करण्यात येणार आहेत. शासनाकडे सहकार्याची अपेक्षा. या महोत्सवाला सांस्कृतिक विभागामार्फत अधिकृत मान्यता व आर्थिक सहाय्य मिळावं यासाठी मंडळाने खालील लोकप्रतिनिधींकडे सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. खासदार रक्षाताई खडसे रावेर, खासदार स्मिताताई वाघ jalgaon, पालकमंत्री गुलाबराव पाटील, कॅबिनेट मंत्री गिरीशभाऊ महाजन, राज्यमंत्री संजय सावकारे या सर्वांनी या ऐतिहासिक परंपरेच्या संवर्धनासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी आहे. रामलीला म्हणजे संस्कृती, भक्ती आणि समाजबंध. धरणगावची रामलीला ही केवळ नाट्यमंच नव्हे तर नवीन पिढ्यांसाठी संस्कारांचं विद्यापीठ आहे. चौऱ्याहत्तर वर्षापासून चालत आलेली ही परंपरा अमृत वर्षात नवे तेज घेऊन झळकणार आहे. याबाबत धरणगावकरांना अभिमान आहेच, पण सरकारच्या सहकार्याची अपेक्षा आहे. धरणगावची रामलीला इतिहासाची जपणूक, संस्कृतीचा उत्सव आणि भविष्याची प्रेरणा.
तसा तू ब्रह्मपुरात चांडाळ जन्मात आलास. मूर्खा, जळो तुझे ते वेद, जळो तुझे वेद वेदायत, जळो तुझे ते ब्रह्मज्ञान. केवळ परस्त्रीची अभिलाषाने कधीही जगू शकणार नाही. तरी दास राज्य हो. इथे तिथं. चला वाजवा डमरू. हा, तसेच कैलासवासी मगन मंगा महाजन यांचे चिरंजीव एकशे एक रुपयाची देणगी दिली, मंडळ फार फार आभारी. हा, तसेच गोपाल भादू महाजन आळा दुकानचे चालक आणि मालक, गोपाल भादू महाजन आळा दुकानचे चालक आणि मालक.
आता कुठे कुठे आसिते आसिते शोधू आता कुठे कुठे आसिते आसिते कुठे सांग आम्हाला, तू सांग आम्हाला, तू हाय सीते आय कुठे सांग अरण्य, तू सांग अरण्य. चल बंधू लक्ष.
उधार नाही, रोखा एकवीस हजार रुपयाची पावती. टाळ्या वाजवून स्वागत करा. भगवान दादा महाजन. बघा, यांचा बर्थडे सुद्धा आहे योगायोगाने. पाच तारखेला यांचा बर्थडे आहे, पण तरी रामलीला मंडळ त्यांच्या बर्थडेची स्वागत आजच करून टाकतील. ब-
म्हातारी झालो आहे आणि शिवाय मी माझ्या प्रभूसाठी मी फार माझ्या या आश्रमामध्ये आलो आहे आणि माझे पण प्रभू मला दर्शन देतील आणि माझ्या आश्रमात येतील. आले प्रभू माझे दिसत आहे या अरण्यात. हरे राम, मे चरणाप्रत वंदन करते.
आई चरणा, आई तूच प्रत कल्याण असो.
हे प्रभू, आपण कोण आहात आणि कुठे जात आहात?
हे आई, आम्ही अयोध्येच्या राजा दशरथाची मुले राम व लक्ष्मण आहोत. आई वडिलांची आज्ञा असल्यामुळे आम्ही चौदा वर्ष वनवासात आलो आहोत. काही दिवसापासून आम्ही पंचवटीत मुक्कामाला असताना माझी प्रिय सीतेला कोणी चोरून नेले. तिचा तपास करीत करीत आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहोत, तरी आम्हाला तिचा तपास अजून लागत नाही.
हे प्रभू, तुमच्या दर्शनाने माझे हृदय पावन झाले. मी फार व पुष्कळ वर्षापासून तुमची एक सारखी वाट पाहत आहे आणि तुम्ही मला दर्शन दिले म्हणून मला फार आज आनंद झाला आहे. आणि सर्व माझी नगरी, सर्व रामलीला मंडळ सर्व आनंद आनंदी दिसत आहे. हरे राम राम राम, हरे राम राम राम, हरे राम राम राम, हरे राम. आहे प्रभू, खाऊन पहा किती गोड आहेत आणि मी प्रत्येक बोर चाकून पाहिले. प्रभू खाऊन पहा. लक्ष्मणा, मला तुमची सेवा करू द्या, कारण की मी फार आता म्हातारी झाला आहे आणि तुमचे दर्शन मला कधी जगामध्ये मिळणार नाही. राम राम, हरे राम, जय श्रीराम, जय श्रीराम. राम घ्या प्रभू, किती गोड आहे, आनंदाने खा. लक्ष्मणा तुम्ही पण घ्या. मी प्रत्येक बोर चाकून पाहिले, खाऊन पाहिले आहे, गोड गोड आहे, खाऊन पहा, आनंदाने खा. हरे राम हरे राम राम. आणि सर्वे सर्व भील लोक त्या अरण्यात आले. अरण्य आल्यानंतर त्यांनी मला सर्व ठिकाणी पाहिलं, मी त्यांना सापडलो नाही.
हा प्रतापी रघुनाथ वाणे धरणगाववाले यांच्या रामला म्हणाला एकशे एक रुपयाची देणगी दिली. मंडळ फार फार आभारी. हा, निलेश कैलास महाजन. हा.
ताबडतोब त्याची तयारी करूया.
ठीक आहे बाबा, जशी आपली आज्ञा.
चला वाजवा जगलू.
गोष्टी आम्हाला बघायला भेटतात. हे एक्क्याण्णव वर्ष सतत चालू ठेवणं मजेची गोष्ट नाही. परत त्याच्यातल्या त्यात जे म्हातारे लोक झाले त्यांनी आमचं परत नवीन लोकांना उभं केलं. आणि केव्हाही काही होत असेल तर या एरियामधले आमचे नगरसेवक विजयभाऊ महाजन, सूर्यकांत महाजन यांचे सहकार्य, त्याचप्रमाणे आमचे जे जे असतील सर्व समाजाचे प्रत्येक लोकांचे सहकार्य आमच्या मंडळाला लागतं. या मंडळाचं एक्क्याण्णव वर्षासाठी सर्वांनी सर्वांनी टाळ्या वाजवून सर्वांनी आपल्या मंडळाचे स्वागत करायचं आहे. एक्क्याण्णव वर्ष धर्माचा विचार तुमच्यावर टाकणारे आमचे मंडळ आहे.
रामलीला मंडळासाठी चार स्कॉलर माईक जे कॉलरला जे लावले जातात तसे माईक मिलिंद भाऊंनी देण्याचं सांगितलेलं आहे. तरी सर्वांनी मिलिंद भाऊच्या टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. म्हणजे आपण हातात जे माईक पकडून त्याच्याकडे डायरेक्ट कॉलरला माईक राहते. आणि त्याचप्रमाणे या प्रसंगी आज आपले समाजाचे ज्येष्ठ नेते आणि त्यातले त्यात आता जस्ट पारोळा तालुक्याने असं नाव कमवलेलं आहे की एक्केचाळीस हजार मताधिक्य घेऊन आलेले आमचे भगवान भाऊ. मी पहिले बोलतो केव्हा बोलतो, क्वालिटी का दुसरा नाम भगवान भाऊ. काही असेल तुम्ही त्यांचे रोड बघा, त्यांच्या गावाकडचे रोड बघा, कुठेही काही असेल तर क्वालिटीच्या बाबतीत कुठेच तडजोड नाही. चांगले चांगले लोक त्यांना त्यांच्या कामाची वाट पाहतात आणि विजय भाऊ महाजन त्यांच्या बाबतीत तर कायम इतकं कौतुक करतात आमच्या प्रभागाचे नगरसेवक. कारण जेव्हा चर्चा चालते तर फक्त भगवान भाऊवर चर्चा चालते. भगवान भाऊ एकदम आणि सर्वात दानशूर व्यक्तिमत्व. आता विजय भाऊ त्यांच्या बाबतीत बोलणार आहे. विजय भाऊ आता तुम्ही माझ्यापेक्षा तुम्ही बोला असं माझी विनंती आहे.
या रामलीला मंडळाचा आज जवळजवळ सत्तर ते ऐंशी वर्ष या मंडळाला आपल्या चालू व्हायला झालेलं आहे आणि या मंडळाला आज भगवान भाऊ सारखं दानशूर व्यक्तिमत्व आज आपल्या समाजाला लाभलेलं आहे. त्यांनी ज्या ज्या वेळेस या समाजाच्या माध्यमातून आपण भाऊंकडे गेलो असेल तर प्रत्येक वेळी त्यांनी सहकार्याची भावना या मंडळासाठी समाजासाठी केलेली आहे. मागच्या वर्षी देखील त्यांनी एका शब्दाने या मंडळाला एकावन्न हजार रुपये देणगी या रामलीला मंडळाला दिली आणि त्यानंतर या, या वर्षी देखील आज देखील त्यांनी या ठिकाणी एकवीस हजार रुपये त्यांनी त्यांच्या या डिक्लेअर केलेले आहेत. आज असं हे दानशूर व्यक्तिमत्व या भगवान भाऊंच्या माध्यमातून या समाजामध्ये लाभलेले आहे. त्यांच्या या रामलीला मंडळाच्या वतीनं मी स्वागत करतो. असंच सहकार्य त्यांनी मंडळाला करत राहो आणि ते देखील ज्या ज्या वेळेस काही समाजाचे किंवा काही धार्मिक काम असो, सामाजिक काम असो, तर ते नेहमी पुढे असतात. आज या मंडळाच्या वतीनं भगवान भाऊंचा सत्कार या मंडळाच्या वतीनं आपले मंडळाचे संचालक हे सर्व मंडळ त्यांचे सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
Loknayak news.